नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अजित पवारांनी पालकमंत्री म्हणून बीडमध्ये उपस्थिती लावली आणि तब्बल 1000 विकास कामांचा अजित पवारांनी शुभारंभ करत बीडला मोठं गिफ्ट दिलं. अजित पवार नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी बीडमध्ये आले होते आणि नगरपालिकेतल्या राष्ट्रवादीच्या विजयानंतर अजित पवारांचा हा पहिलाच बीड दौरा होता. पण असं असतानाही अजित पवारांचे एकदम खासम खास असलेले धनंजय मुंडे या सभेला उपस्थित नव्हते. बीडमध्ये सध्या हे वारंवार घडतंय, नेमकी कारणं काय आहेत आपण पाहूयात.
नव्या वर्षात धनंजय मुंडेंच्या मनात काय? अजित पवारांच्या कार्यक्रमाला धनंजय मुंडेंची पुन्हा दांडी. अजित पवारांच्या बीड मधल्या सभांमधून मुंडे सातत्यानं गायब का? 2025 वर्ष सरता सरता धनंजय मुंडे पांडुरंगाच्या चरणी पोहोचले. म्हणाले, माझ्यावर जाणून बुजून संकट आणण्यात आली, पण आता वर्ष सरलं आणि संकट सरली.
संकट आलेली आहेत. तुम्ही जरा सानिध्यात चांगल्या लोक राहिलात ना, तुमच्या लक्षात येईल. हे प्रारब्ध आहे, ही संकट ओढून आणलेली नाही, जाणीवपूर्वक एखाद्याला अडवायचं अशा पद्धतीची ती संकट होते. ते साल सरलं, सगळे संकट सरले, संपले.
बीडमधल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेंनी बीडमधली कामगिरी फत्ते केली. बीडसह परळी आणि धारूरमध्ये धनंजय मुंडेंची सरशी झाली. तीनही नगर परिषदांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा फडकला. बीडच्या धारूरमध्ये तर भाजपचे सगळेच्या सगळे उमेदवार पराभूत झाले. या निकालानंतर बीडचे पालकमंत्री अजित पवार पहिल्यांदाच बीडमध्ये सभेसाठी पोहोचले. या सभेत धनंजय मुंडे मात्र गायब होते. बीडकरांना वाटलं होतं नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी अजित पवार आणि धनंजय मुंडे एकाच व्यासपीठावर दिसतील, पण तो योग काही जुळून आला नाही. अजित पवारांनी नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी बीडमधल्या जवळपास 1000 विकास कामांचा शुभारंभ केला. यावेळी धार्मिक विधी सुरू होते. खासदार बजरंग सोनवणे यांनी खिशातनं 500 रुपयांची नोट काढली. ती शेजारी उभ्या असलेल्या संदीप क्षीरसागरांना दिली आणि क्षीरसागरांनी ती नोट शेजारी उभ्या असलेल्या माणसाला दिली. त्यानं 500 रुपयांची नोट अजित पवारांकडे दिली. मात्र अजित पवारांनी नको रे असं म्हणत ती 500 रुपयांची नोट नाकारली. मग ती नोट जशी आली होती तसाच तिनं परतीचा प्रवास केला आणि पुन्हा खासदार बजरंग सोनवणेंच्या खिशात गेली. बीडमधल्या या प्रसंगानंतर चर्चा होती ती धनंजय मुंडेंच्या अनुपस्थितीची. मात्र धनंजय मुंडेंनी आधीच एक फेसबुक पोस्ट केली होती. ते म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं नवीन वर्षानिमित्त बीड जिल्ह्यामध्ये हार्दिक स्वागत. मागील 2-3 दिवसांमध्ये आदरणीय अजितदादांचा बीड जिल्हा दौरा नियोजित होता. मी आज पूर्ण वेळ उपस्थित राहणार होतो, मात्र काही कारणांनी मागील 2-3 दिवसातला तो दौरा रद्द करण्यात आला.
अजित पवारांच्या या सभेला धनंजय मुंडे, पंकजा मुंडे कुणीच उपस्थित नव्हतं. त्यावरनं पुढे काय होणार त्याचा अंदाज अजित पवारांना आला आणि सगळ्यांच्या अनुपस्थितीचं कारण अजित पवारांनी भर सभेत सगळ्यांसमोरच सांगून टाकलं.
1 जानेवारी बरेच जण इकडं तिकडं फिरायला जातात, कुठं जातात, त्याच्यामुळं काहींनी तारखा आधीच ठरवलेल्या होत्या, म्हणजे कार्यक्रम रद्द झाला. त्याच्यामुळं मला काल धनंजय मुंडेंचा फोन आला की दादा मला वाटलं की आता पुढे जाती तारीख, पण मी म्हणलं हरकत नाही, कारण तो फॅमिलीला घेऊन गेलेला होता. मी म्हणलं आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी करून घेतो, त्याच्यावर गैरसमज करून घेऊ नका, नाहीतर पत्रकार मित्र धनंजय मुंडे दिसले नाही, पंकजा मुंडे दिसली नाही, नमिता मुंदडा दिसली नाही, काय चाललंय? काही नाही, सगळं चांगलं चाललंय.
धनंजय मुंडेंचा पूर्वनियोजित कार्यक्रम होता असं अजित पवार म्हणत असले तरी धनंजय मुंडे यांनी अजित पवारांच्या कार्यक्रमाला दांडी मारण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी अजित पवारांच्या बीड दौऱ्यात तब्बल 5 वेळा धनंजय मुंडे अनुपस्थित होते. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकांच्या काळात अजित पवारांनी बीड जिल्ह्यात तब्बल 5 सभा घेतल्या. मात्र या पाचही सभांना धनंजय मुंडे गैरहजर राहिले होते. त्याचवेळी धनंजय मुंडेंनी दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतली होती. त्यामुळे हे सगळे योगायोग आहेत की धनंजय मुंडेंच्या मनात काही वेगळंच चाललंय. संकेत कुलकर्णींसह आकाश सावंत, NDTV Marathi, Beed.